आणि फटक्यामुक्त जातीचालितांच्या मनामधली भीती घालवायसाठी दहशत घालवण्यासाठी मला परत एकदा दंड थोटावे लागले पण हे माझ्या टाइम टेबल मध्ये नव्हतं तरी पण ओबीसी बांधव बायपासला थांबले आणि ते मला गेवराई मार्गे आमच्या भात पिंपळगावला घेऊन आलेले आणि आता रेवकी देवकीला जायचंय परत मला किल्ले दारूळ तालुक्यामध्ये सभा आदरनांदूरला जायचंय आणि हे जनते हा आवाज आहे जनतेचा त्यामुळे आम्ही आता खूप दिवस सहन केलं आता आमची पोरं गावगड्यातली पोरं आहेत गावगड्यातली पोरं गा तर त्यांनी दाणक्याला हात घातला आता बघा कायदा सुव्यवस्था अराजकता आता ते मुख्यमंत्र्यांनी बघावं आता मंत्र्यांनी बघावं आम्ही रिएक्शन देत आहोत आम्ही आता सहन करणार नाही आणि गावगड्यातली आमची पोरं तर कोणाच्या बापाला भिनार नाहीत आणि कोण आढवा आला आम्ही आजपर्यंत संविधानाची भाषा बोलत आलोय आजपर्यंत आम्ही कायदा सुव्यवस्था अहो आमचं वाचवा अहो आमच्यात येऊ नका अहो आमच्यात तर आमचं काय होईल बोलून बोलून झालेलं आहे आता आम्ही डायरेक्ट तालुक्याला हात घालणार कायदा सुव्यवस्था कायदा बघून घेईल मात्र गेल्या पंधरा दिवसापूर्वी जवराईमध्ये दोन गटामध्ये तणाव झाला दंड थोपटले हल्ला देखील झाला पोलिसांनी मग तुम्हाला इथून बाजूला तुम्ही रोष आहे मी दोन दिवसापूर्वी बारामतीत गेलोय बारामतीतल्या चौकात ज्या शरद पवारांनी सुप्रिया सुळेनी रोहित पवार आणि अजितदादा दादा पवारांच्या ह्या आमदारांनी ज्या मनोज जरांगेचा बागलगुहा महाराष्ट्राच्या मानगुटीवर बसवला ओबीसीचं आरक्षण संपवलं त्या बारामतीत दंड थोपटलेत गेवराई भिवराई सोडा महाराष्ट्रातलं ओबीसी जागा झालंय सन्माननीय बाळासाहेबांनी त्या दिवशी पाठिंबा दिलाय आमच्या बहुजन बांधवाने आमचा काळूराम चौधरी दंडे थोपटून बारामतीच्या विचारपीठावर येऊन बोललाय त्यामुळे आम्ही एकटे आहोत ओबीसीला कळत नाही ओबीसी एकत्र येत नाहीत ओबीसी जाती जातीत भांडण आहेत डोक्यातनं काढून टाका बघा मला माहितच नव्हतं मी खूप जबाबदारीने मंदिरामध्ये सांगतो मला जायचं होतं अदरनानूर दारूर तालुक्यातल्या जायचं होतं तो माझा नियोजित कार्यक्रम आहे पण इथं हजारोंचा जनसमुदाय या बायपासला थांबलेला होता आणि ते घेऊन आलेले आणि हे ही जनतेची भावना आहे ओबीसीची भावना आहे तीनदलितांची भावना आहे कायदा कानून वाहून जाईल याच्यासोबत संविधानाला मानणारी आम्ही माणसं आहोत ज्या देवाधिकांना जमला नाही तो न्याय आम्हाला बाबासाहेबांनी दिलेला होता आणि तो न्याय स्वतःला क्षत्रिय म्हणणाऱ्या जात वर्चस्वाची भाषा बोलणाऱ्या माणसाने तो आमचा न्याय आमचं ताट आमच्या अनात माती कालवण्याचं के काम केलंय त्यांना आम्ही जशाच तसं उत्तर देऊ राज्याच्या कानापऱ्यामध्ये फक्त हाकी आणि दिसत आहे या ओबीसी आरक्षण बसावं मात्र दुसरीकडे जर बघितलं पंकजा मुंडे असतील छगन भुजबळ असतील इतर नेते दिसत नाहीत हाकींनी पुढाकार घ्यावा असा हे सगळे बोलतील योग्य वेळी बोलतील योग्य ठिकाणी बोलतील आणि असू दे दिस दिस ना, ना, ना। कायद्याच्या सभागृहात ते बोलतील मंत्रिमंडळाच्या कॅबिनेटमध्ये ते बोलतील अरे रस्त्याची लढाई लढायला आम्ही तयार आहोत ना बोलावं लागेल त्यांनाही बोलावं लागेल बोला आज आठवण येते ती स्वर्गीय गोपीनाथराव मुंडेंची पक्ष पार्टी याच्या पलीकडे जाऊन गाव वगाड्यातल्या दिनदलितांचा ओबीसीचा भटक्यांचा आवाज बनणारे गोपीनाथराव मुंडे होते आणि अधिकारवाणीने सगळ्यांना सांगणारे गोपीनाथराव मुंडे होते आज त्यांची वाचवत असते मान्य छगनरावजी भुजबळ बोलतायत पण त्यांना ट्रोल करायचा प्रयत्न करतोय पण गावगड्यातले आम्ही पोरं सगळी तयार आहोत आमचं नेतृत्व जपू आमचा हक्काधिकार जपू रस्त्यावरची लढाई आणि न्यायालयातली लढाई मग खत्ताक स्थानिक आमदारला आपण बोललात कसं नाही बोलायचं आहे आता कुठं एक एक शब्द यायला लागलाय लय बोलायचं त्याला तो आम्हाला स्ट्रीट डॉग म्हणला धनगर समाजाच्या मेंढपाळाच्या एका पोराला कुत्र्याची उपमा देणारा हा हरामखोर आमदार अरे तुला मतं किती दिली आम्ही कोण आमदार अरे तू काय कुठला विजया पंडित आता आमचा विद्रोह आहे अरे बाज झालं तुमचं आता नाव घेणं तुमच्यासोबत हुजरेगिरी करणं अरे आमच्या मतावर तुम्ही आमचं आरक्षण घालवलं आता आम्ही शिव्या नव आमच्या जर शिव्या चालू झाल्या तर तुमच्या ज्या साडे अठ्ठावीस किलो त्या बांडगुळाला सांगा आमच्या जर शिव्या चालू झाल्या ना अंगावर कपडे राहणार नाही तुमच्या हा विद्रोह आहे आणि कायदा सुव्यवस्था पाळायचा मुख्यमंत्र्यांनी आता आमचा काय राग आहे आणि आमचं काय आता तांडव आहे आता तुम्हाला दिसेल विरोधात आहे अरे झरांगे पाटलाच्या सांगण्यावर सरकारनं जी आर काढलं ना आम्ही आता सरकार झरांगे भाई आमदार हा जगन्नाथाचा व्रत आहे परत एकदा सांगतो इथं सखा पाटलाचा पराभव जॉर्ज फर्नांडीस न केलाय इंदिरा गांधीचा पराभव केला आहे एकदा जर बहुजन एकवटला माझ्या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रातला तर तुमचं भोई भोडे नाही केले तर नाव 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 लावणार नाही नाव अके ना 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 सर आज पुन्हा गेवरायमध्ये बॅनरबाजी पाहायला मिळते चलो मुंबईच्या बॅनरवरनं तुमच्यात आणि पंडितांमध्ये वादविवाद पाहायला मिळाला आज पुन्हा विजयाच्या बॅनर विजय गेवराई मध्ये लावले त्याला एकच सांग तुला आम्ही मतदान दिलं तू आमदार झाला म्हणून तू आमच्या कानात उदक सोडलं का अरे तू तीन साडेतीन लाख लोकांचा केअरटेकर टेकर म्हणजे प्रतिनिधी होतास अरे लाज वाटायला पाहिजे होती तुला आमच्या ओबीसीच्या आरक्षणाबद्दल एकही शब्द न बोलता तू बेकायदा मागणीला पाठिंबा दिला आता तू हेच मत मागायला आम्ही पण आहे तू पण आहे जे लक्ष्मण हाके आहेत ते संवैधानिक भाषा बोलवली त्यांची भाषा आता असंवैधानिक झाली तुम्ही दंडुकेची भाषा का मिळाली मला नामदेव ढसाळ माहिती आहेत हाय फाउंडेशनचा पुरस्कार मिळालेला अमेरिकेच्या त्यांना सुद्धा विद्रोहाची भाषा बोलावी लागली तुम्हाला उचल्याकार लक्ष्मण माने माहितीये ज्यांना पद्मश्री अवॉर्ड मिळालाय तो माणूस सुद्धा बोलताना आमचा विद्रोह आहे आमची वेदना आहे इथल्या आमदारांना खासदारांना विधानसभेला अर्थमंत्र्याला आज ही आमची वेदना त्यांच्यापर्यंत पोहोचली नाही तोपर्यंत आमचं त्यांनी आरक्षण संपवलंय हा विद्रोह आहे कारण ज्यांना संविधानाची भाषा समजत नाही त्यांना त्यांच्याच भाषेत उत्तर देणारी आम्ही माणसं आहोत ज्या गावच्या बाबळी त्याच गावच्या बोरी तुमचं पण मराठी महाराष्ट्रा ऐकणारच नसतील तर करायचं काय इशारा इशारा नाही त्यांच्या बापाला आम्ही इशारा देऊन आलोय बारामतीत आमची मतं जर जागी झाली सुद्धा आम्हीच आहोत अरे आमचं लई शोषण केलं यांनी लय शोषण केलं लय बाबासाहेबांनी आम्हाला सांगितलं होतं तुम्हाला राज्य करची जमात बनायचं आहे आणि हे साले सत्तेतनं पैसा पैशातनं सत्ता पुन्हा कारखाने कारखान्यातनं हजारो कोटीची माया यांच्या घरात का अफीमचा धंदा आहे का काय धंदा यांचा हजारो कोटी रुपये यांच्याकडे येतात हा विद्रोह आहे गावगाड्यातल्या ओबीसीचा दीनदलितांचा आदिवासींचा धन्यवाद